तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 20 August, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपला आजपासूनच जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे ठिकठिकाणी आणि उद्यासुद्धा आपल्याला जे आहे विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे आणि गावांची नावे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आता सध्या जे आपल्याला राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाला जे आहे पाऊस सध्या सुरू आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला आता सध्या आपल्याला जे आहे अहमदनगर, बीड, तसेच माजलगाव, परभणी, परळी, लातूर, पेठ, पैठण, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, पुणे, दौंड, जेजुरी, तसेच करमाळा, इंदापूर, बारामती, तसेच सातारा, सोलापूर आणि जे आहे नांदेड, हिंगोली, पुशप, तर या पुणे या भागामध्ये जे आपला आता सध्या या ठिकाणी पाऊस सध्या बऱ्याचशा भागाने या ठिकाणी आपण जायचं आता जो भाग सांगितलेला आहे त्या भागामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. आणि पुढील काही तास म्हणजे आज रात्री 10 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळेल आणि 10च्या नंतर जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. जवळजवळ उद्या सकाळी उद्या पहाटे 5 वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त आज रात्री फक्त 10 वाजेपर्यंतच आपल्याला जे आहे 10 ते 11 वाजेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि 10 ते 11च्या नंतर जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला आपल्याला उद्या जे आहे उद्या सकाळपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्या सकाळी पहाटेच्या सुमारामध्ये म्हणजे 5 वाजता जे आहे पावसाला कोकण भागामध्ये आपल्याला पावसाला जे आहे सुरुवात होईल. कोकण भागामधील जे आहे तसेच पुणे आणि सातारा, सांगली, अकलूज, दापोली आणि मुंबई या भागामध्ये आपल्याला उद्या सकाळी पहाटेच्या सुमारामध्येच म्हणजे उद्या 5 वाजता जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आपला हा पाऊस जे आपल्याला पुढे या ठिकाणी पुढे सरकून जे आपल्याला जे आहे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला 7च्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्या अहमदनगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला जे आहे 7 आणि 8च्या दरम्यान जे आपल्या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. आणि तसेच जे आहे हा पाऊस परत पुन्हा एकदा जे आपला 10च्या नंतर राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला फक्त जे आहे सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या सकाळी सकाळी आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये पावसाला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे तो हा पाऊस थोडाफार पुढे सरकून आपल्याला जे आहे अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आपल्याला जे आहे आपल्याला सकाळच्याला 7 ते 8-9 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे या ठिकाणी रिमझिम ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल उद्या सकाळच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे 10 नंतर म्हणजे उद्या सकाळची 10च्या नंतर जे आपल्याला राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. म्हणजे हवामान पावसाला उघडीप या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल आणि दुपारच्या दरम्यान जे आहे मुंबई आणि पालघर आणि नाशिक, सातारा, सांगली आणि कोकण भागामध्ये जे आपला दुपारच्या दरम्यान पुन्हा एकदा पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल दुपारी 2 नंतर. आणि दुपारच्या 2 नंतर पावसाला सुरुवात झाल्याच्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपला पुढे सरकून सरकून उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाड्यामध्ये आणि कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. उद्या सायंकाळी 5च्या दरम्यान 5 वाजता जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. उद्या मराठवाड्यामध्ये जे आपला उद्याच्याला उद्या सायंकाळी 5 वाजता जे आहे आपल्याला पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे 4 आणि पावसाला 5 वाजता सुरुवात झाल्याच्यानंतर हा पाऊस जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे पावसाचे या ठिकाणी आपल्याला वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मराठा संपूर्ण जे आहे विदर्भामध्ये तसे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला जे आहे उद्या 5 वाजता सायंकाळच्या 5 वाजता पावसाला जे आहे सुरुवात होईल आणि जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. भाग बदलत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे संपूर्णच भागामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्यासुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला फक्त 10 वाजेपर्यंत आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. उद्यासुद्धा म्हणजे आजचे जसे वातावरण आहे तसेच उद्यासुद्धा राहणार आहे, परंतु उद्याच्याला थोडाफार पावसाची शक्यता थोडीफार जास्त पाहायला मिळेल आपल्याला. आज थोडीफार मध्यम कम थोडेफार कमी पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळत असेल काही भागामध्ये, परंतु उद्याच्याला आपल्याला जे आहे थोडाफार पावसाची शक्यता उद्या जास्त पाहायला मिळणार आहे. कारण उद्याच्याला जे आहे उद्याच्याला आपल्याला सकाळच्या दरम्यान आपण या ठिकाणी पाहिलं की सकाळच्या दरम्यान कोकण भागामध्ये पावसाला या ठिकाणी पाहायला मिळेल. पहाटे 5 वाजेपासून तर सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला कोकण भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर 8 वाजल्यापासून उद्याच्याला ते जवळजवळ 9 ते 10 वाजेपर्यंत आपला नगरचा भाग आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये आपला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि 10च्या नंतर जे आपल्याला पुन्हा एकदा वातावरण पूर्णपणे या ठिकाणी हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि 10च्या नंतर जवळजवळ हवामान पूर्णपणे कोरडे राहिल्याच्या नंतर जवळजवळ दुपारी 2च्या दरम्यान आपल्याला उद्याच्याला पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होईल. आणि दुपारच्या 2 वाजता जे आपला मुंबई साईडला आणि पुणे साईडला या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. आणि त्यानंतर हा पाऊस जे आपल्याला या ठिकाणी पुढे सरकत सरकत पावसाचे वातावरण या ठिकाणी वाढेल. आणि त्यानंतर पावसाचे वातावरण वाढल्याच्या नंतर जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे उद्या सायंकाळी 5 वाजता जे आपला संपूर्ण जे आहे महाराष्ट्रामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला विदर्भ असो, उत्तर महाराष्ट्र असो, तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व भागामध्ये उद्याच्याला आपल्याला सायंकाळी 5च्या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्या सायंकाळी 5 वाजल्यापासून ते जवळ रात्री 10 वाजे दरम्यान राज्यामध्ये जे आहे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे या ठिकाणी आता आपण या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आजसुद्धा तुमच्या भागामध्ये पाऊस उद्या पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्याला सुद्धा तुमच्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता तुम्हाला कोणत्या भागामध्ये चांगला पाऊस पडला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी आता हा जो अंदाज सांगत आहे हा जो अंदाज आपण फक्त जिल्ह्यावाईज सांगत आहे आणि काही भाग आणि तालुकावाईज या ठिकाणी आपण अंदाज सांगत आहे. परंतु या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे काही भागामध्ये आपण आता जे आहे तिथून पुढं आपण गावानुसार या ठिकाणी म्हणजे थोडंफार गावानुसार या ठिकाणी आपण अंदाज सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि उद्याच्याला सुद्धा आपला जे आहे आपण तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे आपल्याला जे आहे आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि काही भागामध्ये आपल्याला नगर जिल्ह्यामधील तसेच बीड जिल्ह्यामधील आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत असेल. आणि उद्यासुद्धा आपल्याला जे आहे अशाच म्हणजे याच दरम्यान आपल्याला उद्याच्याला सुद्धा पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे उद्याच्याला सुद्धा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण विदर्भामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपला जर उत्तर महाराष्ट्राचाच भाग जर पाहायचा म्हणला, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे या भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दुपारच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उत्तर महाराष्ट्रामध्ये. आणि त्यानंतर जे आहे सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी वाढेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी जाणून घेऊया आपण सगळ्यात जास्त पावसाची शक्यता उद्याच्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला सर्वात सर्वात जास्त पावसाची शक्यता जे आहे आपल्याला सोलापूर जिल्ह्यामधील या ठिकाणी राहणार आहे. उद्या सोलापूर, पंढरपूर, जत तसेच जे आहे तुळजापूर, बार्शी, करमाळा, जामखेड, दौंड आणि बारामती, इंदापूर या भागामध्ये जे आपला उद्याच्याला जे आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे 6च्या दरम्यान उद्या सायंकाळी 6 वाजता जे आपल्याला या ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे उद्याच्याला फक्त या सर्व भागामध्ये आपण जे जो सांगितलेला आहे त्या सर्व भागामध्ये आपल्याला उद्या जे आहे सायंकाळच्या दरम्यान सगळ्यात जास्त पावसाची शक्यता उद्याच्याला याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज चांगला पाऊस झाला. त्यानंतर जे आहे नांदेड भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळाली आणि नगर जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला थोडाफार आजच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि उद्याच्याला सुद्धा आपलं जे आहे उद्यासुद्धा आपल्याला रात्री 10 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 10च्या नंतर हा राज्यातील हवामान पूर्ण कोरडे राहील आपल्याला आजच्या दरम्यान. आज जसे वातावरण आहे तसे उद्यासुद्धा राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज आमचे जाणून घेण्यासाठी तर शेतकरी मित्रांनो, तर धन्यवाद.